अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेने नुकतीच जवळपास 700 ते 750 पदांची नोकरभरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. परंतु या प्रक्रियेमध्ये संविधानात्मक जे आरक्षण द्यायला पाहिजे होतं, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, VJNT, OBC, SBC या प्रवर्गाला देखील आरक्षण द्यायला पाहिजे होतं, परंतु ते आरक्षण दिलं गेलं नाही. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा बँकेच्या समोर, जिल्हा उपनिबंधक जे DDR त्यांच्या कार्यालयाच्या समोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं की हा विस्मयकारक अशा पद्धतीचा निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे, कारण आरक्षणाविना भरती करत असताना दादांत एक खोटं उत्तर आम्हाला त्यांनी दिलेलं आहे की ही स्वायत्त संस्था आहे, याला शासनाचं आर्थिक सहाय्य नाही आणि त्यामुळं बंधनकारक नाही आम्हाला ही सगळी भरती प्रक्रियेमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली. खरं जर इथली वास्तविकता जर बघितली तर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे डायरेक्टर, एखादा अर्धा जर SC आणि OBCचा VJNTचा सोडला तर सगळेच्या सगळे मराठा समाजाचे आहेत. एकीकडे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मराठा समाज आरक्षण मागतात, आम्हाला संविधानिक आरक्षण द्या अशा पद्धतीची मागणी करतात, लाखोच्या संख्येचे मोर्चे निघालेले आहेत आणि तुमच्या ताब्यामध्ये ही सहकारी बँक असताना तुम्ही मात्र इथं जे काही प्रवर्ग आहेत त्यांना जे आरक्षण मिळायला पाहिजे होतं ते आरक्षण तुम्ही देत नाही. म्हणजे हा तुमचा दुतोंडी भूमिका आहे तुमची, त्याचा आम्ही खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर धिक्कार करतो.